शिवशरणार. मी मन्मथ बसवंत स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. 99235 96378 या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकूण माझे आठ ग्रुप आहे. आजचा टायटल आहे, ननंद घरात असल्यास सुनेला होणारा त्रास. मित्र हो, ही प्रसंगच येऊ द्यायचं नाही. ननंद म्हणजे डिवोर्स झालेली आणि घरात असलेली त्या नवीन वधूला कशा पद्धतीनं त्रास होतो, त्यासाठी बऱ्याच माझ्याकडे या ग्रुपच्या माध्यमातून शिकायत आलेले आहेत. तरी आपल्या मुलाचे लग्न झाल्यानंतर जर आपल्या घरी मुलगी असेल, लग्न व्हायचे असेल किंवा लग्न होऊन घरी असेल, तर आपण थोडं लक्ष द्यायचं की जेणेकरून नवीन आलेल्या वधूला त्या नंदेकडून टॉर्चर होणार नाही, नको त्या शब्दात बोलणे होणार नाही. हे सासू सासऱ्याने म्हणजे त्या नंदच्या आईवडिलांनी लक्ष दिले पाहिजे. घरात जर आपली मुलगी नांदायला गेली आणि तर तिला घरच्याकडून त्रास होत असेल, सासू सासऱ्यापेक्षा नंदचा, मग तुम्ही काय म्हणणार? तुमच्या जावयाला फोन करणार किंवा जावयाच्या आईवडिलाला फोन करणार की बघा हो, आमची मुलगी शिकलेली आहे, नोकरी करते, परत घरी येते. घरी आल्यानंतर तुमची जी नवरदेवाची बहीण आहे ती खूपच त्रास देते, मला बोललीच नाही, मला जेव म्हणलीच नाही, मला ताटच जेवायला वाढले नाही, मला आंघोळ बी कर म्हणली नाही, 2 दिवस झालं मला बोलतच नाही. काही काही कारणावरून तिला टॉर्चर करून भांडण करत असते. तरी अशा बारीक सारीक गोष्टी असतात, त्या कारणावरून घरात द्वेष पसरतो आणि वादाला ठिणगी पडते. तर मित्र हो, वधूवरच्या पालकांनी किंवा नंदच्या आईवडिलांनी, जे कोणी असतील ते, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे घरात की सून आपल्या घरी लक्ष्मी पावलाने घरी आलेली असते आणि मग आपल्या घरात तिने आल्यापासून सुखसमृद्धी वाढते, लक्ष्मी वाढते, धनधान्य वाढतो.
पगार वाढतो, घरच्या व्यक्तीला प्रमोशन मिळते. अशा पद्धतीनं लक्षणं तुमच्या घरात असताना, सगळं काही चांगलं असताना एक गोष्टीवरून, एक गोष्ट म्हणजे काय, ती तुमच्या घरची असलेली नणंद, ती लग्न झालेली असो किंवा लग्न होऊन घरी राहत असो, डिवोर्स असो, त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. विशेषतः म्हणजे सासू सासऱ्यांनी बारकाईने घरात लक्ष दिलं पाहिजे. घरात वातावरण कसं असायला पाहिजे आणि घरात वातावरण कसं तयार व्हायला. मग एकदा हातातून वेळ निघून गेल्यानंतर मग काय उपयोग नाही. मग तुमचा जर त्रास व्हायला आणि सासू सासऱ्यांना जर जावायला सांगितले की बाबा तुमच्या बहिणीला सांभाळा, आमच्या मुलीला त्रास होतो आहे, मग आम्ही आमच्या मुलीला इकडं आणून घेतो, मग या आम्ही पुण्याला राहतो, मुंबईला राहतो, औरंगाबादला राहतो, आमच्याकडे राहायची व्यवस्था आहे, या तुम्हाला इथं ठेवतो आम्ही. मग किती अवघड होईल. तुमचा मुलगा जर त्या मुलीच्या मागं जर निघून गेला आणि जर एकटाच मुलगा असेल तर किती तुमची हॅरासमेंट होईल. या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि प्रत्येकाने, नणंद असो किंवा नसो, प्रश्न आमचा टायटल आहे नंदचा एक प्रकार. मला लातूर जिल्ह्यातच आमच्या एक हकीकत मिळाली की माझ्या हातावर चोरी झाली आणि त्यांनी सहज मी फोन केला, तुमचं लग्न जमलं का म्हणून. पण ते माझं लग्न होईल, पण मी ज्या ठिकाणी तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून मुलीचं, आमच्या बहिणीचं लग्न लातूरात दिली, त्या मुलीला तिची बहीण घरी राहते, बहिणीची आई म्हणजे नवरदेवाची मावशी घरातच राहते आणि ते सारखं टॉर्चर करीत असते, कामधंदा काही नाही काही नाही. मग आई, नणंदची आई काहीच काम करत नाही, नणंदचा भाऊ, मावशी, उदाहरणार्थ मावशीचा मुलगी, मावशीचा भाऊ काहीच सांभाळत नाही. म्हणून मग ही मावस बहीण म्हणजे ह्या घरची नणंद, असे उदाहरण माझ्याकडे आलेले आहेत. म्हणून त्यावर एक मी व्हिडिओ तयार केलो. विनाकारण छोट्या छोट्या गोरणीवरून आपल्या घरात कुटाणे वाढतात आणि छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि त्याच्यात जर सुधारणा केली तर मुलगी बी सुधारणा करते. पण मुलीला सारखंच तुम्ही जर टॉर्चर केलो तर मग ती त्रासून जाते की बाबा हे यांची मानसिकता बरोबर नाही, सारखंच टोचणं टोमणं मारतात. मग इथं आपलं शेवट निघणं कठीण आहे. आणि मग ती वागायला खूप चांगलं वागायला करते. बऱ्याच वेळा तिनं नवऱ्याला सांगत नाही घरातल्या गोष्टी. मग जास्त त्रास व्हायल्यावर मग तिने काय करते, मग आपला मार्ग निवडते. मग म्हणता मग पोरगी अशीच आहे, तशीच आहे. मग त्यावरून तुमच्या घरात द्वेष निर्माण होतो. मग कोर्टाच्या पायरीला जाता आणि कोर्ट कचेरी करता, फार डिवोर्सपर्यंत जाता. मग एखादा चांगला कुणी भेटला, समजूत घातली, तर मग तुमचं ते प्रकरण मिटतं आहे. तसे प्रकरण माझ्या हातावर दोन झाले मिटलेले, कोर्टापर्यंत गेलेले प्रकरण मी मिटवलेले आहे. त्यामुळं सुरुवातच काळजी घ्यायची की आपण कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, कशा पद्धतीनं वागणूक दिली पाहिजे. बस, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याला सबस्क्राईब करा आणि इतरांना पाठवा, इतर वधूवरच्या ग्रुपवर पाठवा. आणि आपण कशा पद्धतीनं ट्रीटमेंट केली पाहिजे, वागणूक दिली पाहिजे, हे विषय महत्त्वाचा आहे. सर्वांनी याकडे लक्ष द्यावं आणि आपल्या हातून काही चुका घडणार नाहीत, चुका होणार नाहीत याची दक्षता घ्यायली पाहिजे. कारण आजकाल समाजामध्ये भरपूर डिवोर्सचे प्रकरण वाढले आहेत. कारण नसताना बारीक सारीक गोष्टीवरून समजून घ्यायचं नाही, काही नाही, आणि शब्दाला शब्द वाढवायचा, या कारणावरून डिवोर्स वाढले आहेत. मुलीनं बी व्यवस्थित वागलं पाहिजे, मुलानं बी तिला चांगली वागणूक दिली पाहिजे, मुलाने बी. का? कारण महिलाला आता 50% आरक्षण दिले शासनानं. मग तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा तिचा बी अधिकार नवऱ्यावर आहे. बायको म्हणजे तुमची मोलकरीण नाही किंवा नोकर भांडीवाली नाही किंवा एखादी स्वयंपाकवाली नाही, तुमची धर्मपत्नी आहे ती. तिला चांगली वागणूक द्या. ती एक तुमच्या घरची लक्ष्मी आहे. ती उद्या पुढे चालून सासू होणार आहे, हे लक्ष ठेवा आणि आपल्या कामाला लागा. शिवशरणार, शिवशरणार.